ह्या पाही इकडं आलेली आहे मी. तर पा इकडं लांब लोक आहे, इथं काढ येडीव. तर ताई म्हणत काय करून राहिला, तर मी म्हणलं बाई येडीव काढ राहिली, तर काढा काढा मावशी काढा. आता बाई इकडे शेतीचे का नाही म्हणून भीती वाटते, म्हणून मी इकडं थोडी म्हणजे रस्त्यावर काढत होती ना, तर रस्त्यावर काढला नाही मी. कसं की भीती वाटते, आपला मोबाईल भारीच आहे, म्हणजे जास्त पैशाचा, अजून पैसे फिटले नाही आणि मग गेला तर काय करायचं मग. त्याच्यामुळं का नाही मी इकडं काढलेली. हे पाहिजे मुलं आहेत इकडं. ह्या बाई रस्ता, हे रस्ता ना एवढा हे आहे ना, तर म्हणजे इकडं भीतीच वाटते मला. तर वाटते बाबा म्हणजे फोनाची बरं काय, मला काय भीती वाटत नाही एवढी, इकडं येण्याची भीती काय वाटत नाही, म्हणजे नेहमीचं पायाखालचं आहे माझ्या. पण ना बाई इकडं का नाही हे झाड आहे, तर बाई मुलं म्हणजे रस्ता का नाही एवढा वाहतुकीचा नाही, त्याच्यामुळं का नाही. नाहीतर मी किती टायमाला आठ आठ वाजेपर्यंत का नाही मी इकडं राहते येते मी, तर काही वाटत नाही. आणि करमते इकडं, इकडं आल्यानं करमते. म्हणजे आता पा त्या गावाकडे आई येतात आणि बाबा येतात, पाय फुलाची झाड हे का इकडं येतात. तर मग त्यांनी कालच म्हणलं होतं की तुम्ही का नाही मावशी या बरं, तर म्हणलं बरं बाई येणार म्हणलं मी. तर मग आता या वेळ मी का नाही चालली, अंगिंग धुतलं, काम आवरलं, मग करमत नव्हतं, तर म्हणलं चला बा म्हणलं थोडा वेळ आपण इकडं जा म्हणलं बाई असं इकडं इकडं आणि इकडं इकडं बांधून राहिले घरं.